येस, चला सगळे पटापट पटापट या सगळ्यांनी. आलात का? ओके, ऑडिओ आणि व्हिडिओ कुठे आहे सर? ऑडिओ चला. ओके, गोपाल गिमले नमस्कार. चला पटापट सगळ्यांनी यायचंय. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे? आवाज क्लिअर आहे का सांगा पटापट. चला मला चेक करू द्या. ओके, येस, खूप दिवसांनी, एक्झॅक्टली खूप दिवसांनी, ऑलमोस्ट 1.5 महिन्यानंतर ऑनलाईन लेक्चर चालू केलेलं आहे. ओके, चला. चुकले सर आडनाव गिमले ना, गिमले, गोपाल गिमले ना, गिरनाळे का गिमले? ओके, गिरनाळे का गिरनाले? ओके, तिथे काय गिमले दिसतो. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा प्लीज फास्ट. चलो, आपण फॉर अपकमिंग एक्झामसाठी PYQ series चालू केलेली आहे. तिच्यामध्ये आपण 15,000 क्वेश्चनचं टार्गेट ठेवलेलं आहे की रोज आपण म्हणजे आपल्याला क्वेश्चन्स कव्हर करायचे. आता जी पण भरती येणार, कुठली भरती आहे आता, झेडपीची आहे, DMER आहे, तलाठी आहे, वनरक्षक, ह्या सगळ्या भरत्यांसाठी आपण काय डेली रात्री 10 वाजता लेक्चर घेणार आहोत. सो पटापट सगळ्यांनी आपल्या सेशनला आल्या आल्या लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि आपल्या ग्रुपमध्ये शेअर करायचं सगळ्यांनी. ओके, लाईक शेअर सबस्क्राईब असं विसरलो बघा 1.5 महिन्यात मध्ये. ओके, सो आजचा पहिला क्वेश्चन आपला घ्या. आता Rohini was select the most appropriate antonyms आहे. बघा अँटोनम्स घ्यायचं आहे, मोस्ट अप्रोप्रिएट अँटोनम्स म्हणजे विरोधार्थी शब्द. काय म्हणतंय? Mohini चला, Mohini was abstemious in her lunch and ate very little throughout the afternoon. म्हणजे काय होती बघा, त्यांनी ॲबस्टेमियसचा इथं अर्थ काय होतो बघा, संयमी. काय होती? संयमी. ॲबस्टेमियस म्हणजे काय? शी वॉज ॲबस्टेमियस म्हणजे काय होती? संयमी होती. कोण होती संयमी? रोहिणी. मग त्यांनी आपल्याला त्याचा काय विचारलाय? अँटोनिम्स विचारलाय, विरुद्धार्थी शब्द. काय विचारलाय? विरुद्धार्थी शब्द विचारलाय. तर काय येणार आहे? ओके, पटापट सांगा काय येणार आहे? 4. प्रिया नो, नाही येणार 4. पटापट पटापट सांगा. आता बघा, असेटिक जर म्हटलं आपण तर तपस्वी. असेटिकचा अर्थ काय होतो? तपस्वी. आता बघा तपस्वी, असेटिक म्हणजे बघा तपस्वी म्हणजे जे साधू संत होते ना त्याला काय म्हणतात? तपस्वी म्हणतात. आणि सिव्हिअर म्हणजे काय? तीव्र, एकदम तीव्र जे असतं ना, गंभीर, दॅट. आणि रिस्ट्रेन म्हणजे काय? मनाई करणे, प्रतिबंधित असणे. आणि त्यांनी काय आपल्याला विचारलंय की अँटोनिम्स विचारलं. हा, आणि सेल्फ इंडल्ज म्हणजे काय येतो? येस, ओके प्रिया, सही जा रहे हो. नहीं सही है ना आपका? I was just kidding with you. Correct आहे, करेक्ट. नाही नाही नाही, बरोबर आहे, प्रियाचा आन्सर बरोबर आहे. Just I was checking whether you are telling right or wrong answer. Okay, so self indulge म्हणजे काय? स्वतःमध्ये गुंतलेला, म्हणजे नेहमी कन्फ्यूज, नेहमी चिंतित, नेहमी टेन्शनमध्ये असलेला. What we call self indulge. Okay, self indulge. Okay, पहिल्याचं उत्तर काय आहे? फोर्थ. पुढचा प्रश्न घ्या. Select the most appropriate option to fill in the blanks. Fill in the blanks काय आहे? Yes mister Gopal. My great grand uncle died. म्हणजे बघा, ग्रेट ग्रँड अंकल म्हणजे काय? आजोबाचे भाऊ. ग्रेट ग्रँड अंकल डाईड. आता बघा, एअरलेस हवाशिवाय येत नाही. बघा, हेअरलेस ही स्पेलिंग चुकीची आहे. हेअरलेस नाही म्हणतात ना बघा. आता बघा, HAI hair म्हणजे काय? केस. आणि HEIR hair जर आला तर वारस. आपण काय म्हणतो याला? वारस. काय म्हणतो आपण याला? वारस. मग हिच्यामध्ये काय म्हणणं आहे? माय ग्रेट ग्रँड अंकल म्हणजे माझ्या आजोबाचे काका, विदाऊट काय वारले? त्यांचा हेरच नव्हता, त्यांचा वारसदार नव्हता, त्यांचा दिवास नव्हता. काय होता? त्यांचा दिवास नव्हता. तर काय येणार आहे पटापट सांगा.
काय येणार आहे? हेअरलेस म्हणजे काय आहे? त्यांचा वारसच नव्हता. हा हेअरलेस येत नाही, टकल्या. हा हेअरलेस का होतो? टकल्या होतो, गंजा होतो. Okay, yes Rahi, very good. Heir, heir म्हणजे काय? वारस. मग त्यांनी काय म्हटलं? My great grand uncle died, माझे आजोबाचे काका ते काय वारले? विदाऊट, येस, हेअर म्हणजे कुठला? हा हेअर, सेम उच्चार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन घ्या. ओके, आता बघा त्यांनी काय विचारलं? अँटोनिम्स विचारलाय. ओके, इफर्मल म्हणजे काय येतो? इफर्मल म्हणजे काय? क्षणिक, क्षणिक किंवा क्षणभंगूर, क्षणिक किंवा क्षणभंगूर किंवा not long lasting. Okay, चलो, तो इफर्मलचा अर्थ काय होतो? क्षणिक. ट्रान्झिटरी म्हणजे काय? आरपार जाणारा. ट्रान्झिट म्हणजे आरपार. टेम्पररी म्हणजे काय? क्षणिक. हा, आणि आता मोर्टल जर म्हटलं, जो काय मरू शकतो, जो पण काय सेम आहे, what we call same आहे, इफर्मल आहे. काय? इफर्मल आहे म्हणजे काय? मृत्यूच्या रिलेटेड आहे, म्हणजे मरणारा, मृत्यू जाणारा, मरणारा, मृत्यू जाणारा. ओके, आणि जर इंटरनल म्हटला तर काय? अमर. The one who cannot never he or she, अमर, ज्याला काय आहे, जसं कधीच मरण नाहीये, अमर आहे, वीर आहे. काय येणार आहे? येस मीना खरात, चला पटापट सांगा काय येणार आहे इफर्मलचा. आपल्याला त्यांनी काय विचारलाय? अँटोनिम्स विचारलाय. काय विचारलाय? अँटोनिम्स. मग बघा, जर इफर्मलचा अर्थ काय होतो? क्षणिक किंवा क्षणभंगूर. ट्रान्झिटरी म्हणजे काय? आरपार जाणारा, ट्रान्झिट होणारा. Then temporary म्हणजे काय? क्षणिक. आणि मोर्टल म्हणजे काय? मृत्यू जाणारा किंवा, आणि इमोर्टल जर म्हटला तर अमर होतो. म्हणून आपल्याला त्यांनी काय अँटोनिम्स विचारलाय तर आपल्याला काय येणार इथं? Internal. Yes, eternal. Okay, पुढचा घ्या. और आला बघा, कंजंक्शनचा क्वेश्चन आहे. This is a conjunction question. Select the most appropriate option to fill in the blanks. Sit quietly, शांत बस किंवा सोडून दे मीटिंग. और आला, एल्स येईल का आयदर येईल का बट येईल का अदरवाईज येईल? Very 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 easy question. बघा पेर आहे, आयदर ऑर किंवा नायदर नॉर, नीदर नॉर आहे. ओके, आता जर ऑर आला तर त्याची पेर का सोबत येते? व्हेरी गुड राही. येस, करेक्ट आहे, पेअर आहे ती. एल्स म्हणजे काहीही येत नाही, बट नाही येत, अदरवाईज येत नाही. मग आयदर एक तर तू शांत काय क्वाइटली ऑर लिव्ह the, म्हणजे तू सिट क्वाइटली, शांतपणे बस किंवा मीटिंग सोडून दे. लिव्ह म्हणजे सोडून देणे. आता बघा लोकांना LEAVE, leave म्हणजे सोडून देणे. आणि बघा लिव्ह हा काय होतो, राहणे पण होतो, LIVE, आणि थेट प्रसारण पण होतो. Okay, speed and all okay आहे का? बाकी सगळं ओके आहे का? आता बघा याने काय म्हटलंय, Question number fifth, parts of sentence are given below in jumble order, arrange the parts in the correct. मग त्यांनी हा काय केलाय, हा एक सेंटेन्स दिलाय प्रॉपर आणि याच्याशी जो पण कनेक्टेड होईल तर कॉमन पीपल म्हणजे काय, सामान्य लोक काय करतात. येस गोपालजी, राही, मीना खराजी, पटापट या. आता the common people in the manner in which they were govern, okay, त्यांना हायर केलं होतं, were made to take a interest in the return they got from those taxes in the taxes they paid. आता नमस्कार कल्याणी मॅडम, उशीर झाला तुम्हाला. चला, the common people काय करतात, आता हे याच्याशी हे कनेक्टेड आहे बरं का, हे सेंटेन्स स्टार्टिंग पॉइंट आहे आणि याच्याशी कोणतं कोणतं सेंटेन्स कनेक्ट होतंय ते आपल्याला बघायचंय. आता बघा the common people, बघा पीपल आला तर इथे येणारा हेल्पिंग वर्ब काय येणार आहे, वर येणार आहे. येस, काय येणार आहे, वर, वेअर नाही were. The common people were made to take interest. बघा त्यांच्या काय केलं, त्यांना करण्यात आलं त्यांच्याकडून, कशासाठी, टेक अ इंटरेस्ट, कशामध्ये, टॅक्सेस मध्ये. ओके, करेक्ट आहे. मग बघा पेअर बीच लागते. मग ऑप्शन मध्ये बी बघा कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे, बी आहे 2 आणि 4 ठिकाणी. कुठे आहे, 2 आणि 4 ठिकाणी. मग पुढे बघा the common people were made to take a interest, मग काय येतं, interest in a manner which they were govern का in the return they got, no, हे येणार नाही. हे काय येतं, in the manner in which they were govern, म्हणजे त्यांना गव्हर्न करण्यात आलं होतं. बी ए करेक्ट आहे. ए आणि बी कट, ए आणि एस, 1 आणि 3 कटला. मग आपलं उत्तर कोणतं येणार आहे, ए बी ची पेअर कुठे आहे, कुठे आहे, बी ए ची पेअर कुठे आहे, बी ए ची पेअर कुठे आहे, बी ची बी ए, B A correct. Yes, elimination technique cut करा. येस, आधी कट करायचं, एलिमिनेशन मेथड वापरायची. कधीही काय होतं, इफ तुम्ही जर ही मेथड वापरलीत ना तर तुम्हाला म्हणजे टाइम पण वाचतो आणि ॲक्युरेसी पण येते.
ॲक्युरेसीवरती फोकस करायचा. चला आता select the option that can be use as a one word substitution. बघा, one who hides away on a ship to obtain a free passage. म्हणजे बघा तो काय करतो, पॅसेज. बघा पॅसेज म्हणजे काय करतो तो, हाईड करतो, लपवतो. तर काय येणार आहे याच्यामध्ये? ओके, पटापट सांगा, पटापट सांगायचंय. One who hides away on a ship to obtain a free passage, stalker, compositor, shipwright या स्टो अवे. स्टो अवे काय येणार आहे पटापट सांगा. म्हणजे बघा तो काय, त्याला काय करायचंय, what you want to do it, त्याला काय करायचंय, झोल करायचंय. बघा पॅसेज म्हणजे काय, पॅसेंजर्स म्हणजे झोल करायचंय. बघा स्टॉकर जर आला तर हा काय टंकलिखीचा असं आपलं टायपिंग रायटर वगैरे. कंपोजिटर म्हणजे काय तो, it's related to the what, compositor, like related to songs, compositor. आणि शिप राईट म्हणजे काय, तो जहाजाचा ड्रायव्हर, जहाजांचा ड्रायव्हर किंवा चालक. What we shipwright, shipwright काय येतो, येस. आणि स्टॉ अवे काय येतो, समथिंग is झोल, what we call, कुछ तो गडबड है दया, दया कुछ तो गडबड है. आता बघा वन who hides लपवतो, काय करतो तो, लपवतो. On a ship to obtain a free passage, free free बघा मला सांगा तो लपवतो आणि फ्री मध्ये काय येणार आहे बघा, स्टॉ अवे म्हणजे काय, गडबड करणे, गडबड करणे किंवा गलबत असणे. कुछ तो झोल है, आपण म्हणतो something is wrong, something is wrong, कुछ तो गलत है यार. Yes, one who hides away, मग काय तो स्टॉ अवे. बघा select the most appropriate antonyms of the given words. Unscrupulous, okay, अनसपरप्लसचा अर्थ काय होतो, कोण सांगेल मला? पटापट सांगायचं. येस, बोला भावांनो आणि बहिणींनो, बोला भावांनो आणि भावांच्या बहिणींनो, पटापट सांगा गोलमोल झोल काय आहे. अनसपरप्लसचा अर्थ काय येतो? त्याने काय विचारलंय, अँटोनम्स विचारलंय, म्हणजे काय, विरुद्धार्थी शब्द. अनसपरप्लस मध्ये म्हटलं बेईमान, बेईमान गाणं आहे ते. चला, डेडिकेटेड म्हणजे काय, जो समर्पित आहे, समर्पित आहे, डेडिकेटेड आहे. बघा सिंगल माइंडेड म्हणजे काय, जो आपण म्हणतो सनकी. सिंगल माइंडेड म्हणजे काय, तो आपण सनकी. ओके, आणि कॉन्स्टिट्युअस बघा बेईमान, पटापट काय येणार पटापट सांगा मला. दिल बडा बेईमान, एक्झॅक्टली.
ओके, सुपरफ्लस म्हणजे काय? जे गरजेचं नसलेलं, अनावश्यक, अनावश्यक असणे. ओके, पटापट सांगा मला. Who is there? Akash, okay, good man. काय येणार आहे मला सांगा पटापट. अनसुपर, बघा, अनसुपरफ्लस म्हणजे काय? तो दिल बेईमान. काय का कल्याणी मॅडम? ओके, बघा आता याच्या विरुद्ध काय म्हणलं त्यांनी? बघा, अनकॉन्शियस. अनकॉन्शियस म्हणजे काय येतो? असा व्यक्ती तो काय ऑनेस्ट आहे, अन ऑनेस्ट. काय येतं? इमानदार आहे, इमानदार आहे. आपण म्हणतो ना यार, he is an honest person, correct आहे. काय तर? Yes, honest, he or she is honest, प्रामाणिक आहेत. काय? They are honest. मग आपलं उत्तर काय येणार आहे? अनकॉन्शियस काय येणार आहे? येस, प्रामाणिक. अनसुपरफ्लस जर म्हटलं तर काय? बेईमान. Yes, Vicky Dandge, very good. चला, something new we will learn. आता बघा, ह्या क्वेश्चन येत नाही आता. चला, टेन्स आहे, सिम्पल पास्ट टेन्स वापरलेला आहे. पटापट सांगा Vicky, Kalyani madam. The bell dash when he enter the class. आता बघा, सब्जेक्ट प्लस V2 आहे. जर सिम्पल पास्ट टेन्स जर असेल, याच्या अगोदर काय येतो? याच्या अगोदर कुठला टेन्स येतो? Very good, okay, right, सही जा रहे हो बेटा. The bell, बघा जेव्हा आम्ही क्लासमध्ये एंटर केलं, बघा when the bell dash, बघा तुम्हाला बघा काय तर रिंग, रँग, रंग, रिंगिंग, रंग्स. आता बघा जर इथे काय वापरला? We enter, आम्ही क्लासमध्ये घुसलो आणि काय झालं? Yes, very good. मग काय बघा काय येतं? रिंग, रँग, रंग. हा येत नाही, हा V2 येत नाही, रिंगिंग येत नाही, रिंग्स नाही. The bell had rung, वाजली. जेव्हाही आपण सिम्पल पास्ट टेन्स वापरतो त्याच्या अगोदर काय येतो? पास्ट परफेक्ट टेन्स येतो. बघा क्रिया घडलेली असते ना, सिम्पल पास्ट टेन्स आपण केव्हा वापरतो? बघा एंटर केली आम्ही, एखादी क्रिया भूतकाळात घडलेली किंवा रिसेंट घडलेली आहे सांगण्यासाठी आपण सिम्पल पास्ट टेन्स वापरतो, राईट? मग the bell had rung. Yes, absolutely correct. Okay, जे नेक्स्ट क्वेश्चन बघा, 5:30 म्हणजे किती? 5:30. येस, डेली डेली कालपासून चालू केलंय, रात्री 10 वाजता असणार आहे. आज 15 क्वेश्चन, उद्यापासून 20 क्वेश्चन. ओके, आज आणि काल आणि आज बघा. So the most appropriate option बघा, the meeting dash 5:30. त्यांचं कसं म्हणणं आहे की मीटिंग 5:30ला सुरू होते. आता जर हा कोणता आहे? सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. एखादी क्रिया अगेन अँड अगेन होते, डेली हॅबिट्स, रुटीन. काय येणार याच्यामध्ये? The meeting dash 5:30, म्हणजे 5:30 वाजता. हाफ म्हणजे काय? अर्धा. एखादी क्रिया जर अगेन अँड अगेन होत असेल, habits, universal truths, routine, yes. कशामध्ये? याच्यामध्ये कुठे आहे? नाही, विल नंतर V1 येतो. कल्याणी मॅडम, विलच्या नंतर नेहमी V1 येतो. Will start येईल, ते चुकले. आपण म्हणतो मीटिंग डॅश, मीटिंग सुरू होते, किती वाजता चालू होते? स्टार्ट्स. बघा, मीटिंग काय सिंग्युलर नाऊन टाईप मध्ये यूज होतो. मग जेव्हा ही, शी, इट आणि सिंग्युलर नाऊन असेल त्यावेळेस काय वापरतो आपण? V5 वापरतो. आणि I, you, we, दे असेल, I, you, we, दे आणि प्लुरल नाऊन असेल आणि सेंटेन्स जर सिम्पल प्रेझेंट टेन्स असेल तर V1 वापरतो. He, she, it, he, she, it आणि सिंग्युलर नाऊन असेल तर आपण काय वापरतो? V5 वापरतो. कायसाठी? Simple present tense. मग आपलं काय, तर मीटिंग स्टार्ट्स, आपण म्हणतो मीटिंग 5:30 सुरू होते, आपला क्लास 10ला सुरुवात होते. येस, हा लक्षात ठेवा. ओके, टेक नेक्स्ट क्वेश्चन. आता बघा, ओके, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे का? Select the option that can be used as a one word substitute for the given phrases. चला बघा, hydrophobia, an extreme fear of being in the small confine. Confine म्हणजे कोंडलेले, कोंडलेले किंवा वेगळे टाकलेले प्लेस म्हणजे काय म्हणतो आपण, बंदिस्त वगैरे असं पण येतं. आता बघा, म्हणजे बंद जागेची भीती असणे. It's yes, काय नाही. Okay, very good, very good. आता बघा, हायड्रोफोबिया म्हटल्याचं पाण्याची भीती. बघा, रेबीज वाल्यांना वाटते हा, पाण्याची भीती, पाण्याची भीती. क्लास्ट्रोफोबिया बघा, प्रोजेरिया, प्रोजेरिया कशाशी रिलेटेड आहे? Progeria is related what? कोण सांगणार आहे मला प्रोजेरिया कशाशी related? Progeria, progeria is related what? कशाशी रिलेटेड आहे? आणि बघा, पॅराफर्निलिया कशाशी रिलेटेड आहे? कोण सांगेल मला? बघ, क्लॅस्ट्रोफोबिया काय आहे? बंद जागेची भीती असणे.
ओके, बंद जागेची भीती असणे. आणि प्रॉजेरिया म्हणजे काय? एक संतती रिलेटेड आहे, प्रॉजेनिस. आणि पॅराफेर्नेलिया काय असतो? वन टाईप ऑफ लँग्वेज असतो. मग काय तर आपल्या इथं an extreme fear of being a small confined place म्हणजे काय येतो? क्लॅस्ट्रोफोबिया. येस, जेनेटिक डिसीज पण येतो. एक्झॅक्टली. प्रॉजेरिया अनुवांशिक, त्याला काय एक्झॅक्टली वर अनुवांशिक. Progenesis. Okay, that becomes adjective. Okay. मग आपलं काय म्हणजे अशी एखाद्या तुम्हाला अडगळीची किंवा तुम्हाला अंधाराची भीती वाटणे, एकट्या जागेची भीती वाटणे, it's call claustrophobia. Hydrophobia म्हणजे काय? पाण्याची भीती वाटणे. जेव्हा रेबीज होतो ना, आपला कुत्रा चावतो बघा. येस, ओके, करेक्ट आहे. सेम आहे, वन सेकंड आणि प्रिझर्व म्हणजे जतन करणे, जतन करणे किंवा सेव्ह करून ठेवणे. Skin of animals and birds, fish. Philology, taxonomy, seismology, taxidermy. Dermy, dermy, चला पटापट सांगा. जर फिलॉजी म्हटलं तर भाषांतर, टॅक्सोनॉमी जर म्हटलं आपण तर त्याचा अर्थ काय होतो? वर्गीकरण करणे. आणि सिसमॉलॉजिस्ट जर म्हटलं आपण तर याचं काय होतं? भूकंपाशी रिलेटेड आहे. कशाशी आहे? भूकंपाशी रिलेटेड आहे. The art of preserving. आणि बघा डर्मी काय येणार आहे? What would be your answer? Very good. No, 2 आणि 4 मध्ये कन्फ्युज होऊ नका ना. टॅक्सोनॉमी is कशाशी रिलेटेड आहे? पटापट सांगा मला. Who will tell me taxonomy? Taxonomy is related to, आपण बघा बघा हे भाषांतराशी रिलेटेड आहे. भाषांतर, भाषांतर, वर्गीकरण करणे, वर्गीकरण करणे. आणि सिस्मॉलॉजिस्ट कशाशी रिलेटेड आहे? Who will tell me? Yes, Shimaji Sarak, very good. पटापट. सिस्मॉलॉजी कशाशी रिलेटेड? भूकंपाशी रिलेटेड. कशाशी? भूकंप, भूकंपाशी रिलेटेड आहे. कशाशी? भूकंपाशी. आणि टॅक्सिडर्मी म्हणजे काय येतं बघा, स्किन म्हटलं त्यांनी, ॲनिमल म्हटलं, बर्ड म्हटलं. ओके, येस, ओके, हा भाषांतर. ओके, घ्या पटापट. काय last question of the day. उद्यापासून आपण 20 घेऊ का 25 घेऊ? तुम्ही सांगा मला.
कारण कसं केलं? पटापट घ्या, सांगा. ओके, 25 घेऊ, चालेल, नो वरीज. आवाज क्लिअर आहे का? क्वेश्चन काय? Select the most appropriate option to fill in the blanks. The dash gifted a new pair of earrings to his beloved. पटापट सांगा काय येणार आहे. Okay, I can see it. आता बघ, बॅरन म्हणजे जर म्हटलं तर नापीक, नापीक, नापीक. ओके, आणि ब्राऊन जर म्हटलं तपकिरी, तपकिरी. आता बघा तपकिरी, हे पण तपकिरी कलर, ब्राऊन कलर. हा, आता बघा बॅरॉन, what mean baron? कोण सांगेल मला बॅरॉनचा अर्थ काय होतो? ओके, विकी राठोड, हो, सांगा काय येणार आहे बॅरॉनचा अर्थ काय? BARON, baron. The dash gifted a new pair of earring to his beloved. Beloved म्हणजे काय? जवळच्या व्यक्तीला. नापीक. बॅरन लँड म्हणजे काय? नापीक. आपण तो जी पडित आहे नापीक. ब्राऊन म्हणजे काय? तपकिरी. आणि खालचा पण आला तपकिरीच आला. काय येणार आहे? कोण सांगेल मला? बॅरोन. हा, ब्राऊन रंगात झालाय, पण मला हा सांगा तुम्ही, BARON, baron. Okay, nobody is there. चला पटापट सांगा. येस विकू राठोड, काय येणार आहे? काय आहे का? BARON. आता बघ तुम्ही अंदाज लावा ना, म्हणजे काय केलं त्यांनी? गिफ्टेड न्यू पेअर ऑफ काय येणार आहे? बॅरॉन. काय येणार आहे? उत्तर तर येईल, पण त्याचा अर्थ काय येईल? आता बॅरन म्हणजे नापीक, ब्राऊन म्हणजे तपकिरी, तपकिरी. मग बॅरॉनचा अर्थ काय येणार आहे? चलो, बॅरन जिवंत ज्वालामुखी सुद्धा आहे ना, पण इथे काय म्हटलं? ज्वालामुखी थोडी येणार आहे इथे, ज्वालामुखी थोडी येणार आहे. बघा कधीही बघा, म्हणजे आपण म्हणतो ना चकचकीत, चकचकीत, आपण तो एकदम भारी, आपण तो एकदम भारी. येस बघा, येस उद्रेक. ऍक्च्युली इंग्लिशमध्ये एका शब्दाचे लक्षात ठेवा, वन वर्ड हॅव्हिंग किती आहे? मिनिमम 5 अर्थ आहेत, मॅक्झिमम 7 अर्थ आहेत. मग त्यांनी का थोडी आग लागणार गिफ्ट दिलं असेल का? त्यांनी आग लागणार थोडी गिफ्ट दिलं असेल. एकदम काय होतो इंग्लिशमध्ये एका शब्दाचे, येस ग्लिटरिंग, चमकीला. ओके, कल से कितने क्वेश्चन लावू बताओ पटापट, कॉमेंट हरी आप मला सांगा. म्हटलं चला तुमचे डेमो होते 2 दिवस क्वेश्चनचे, 15 आणू का 20 आणू का आज, काल आणि आज 15-15 आणले, उद्यापासून किती आणू?
चला, as usual. Yes, oh my God Vicky, जेव्हा आपलं एक्झाम येईल तेव्हा 50. हा स्पार्क पण येतो ना. 25 आणू, पटापट सांगा. How many? Yes, hello sir, after long time. Yes Narode madam, 1.5 महिन्यानंतर. Yes, sorry mister Jaipal, after long time. Yes, it's been a 1.5 month. Okay, सध्या 25 ओके आहेत. आणि जेव्हा एक्झाम तोंडावरती आली मला सांगा. नाही, 25 ठेवू, 25 ओके. नो, 25 ओके, 25. कारण की काय होतं, 25चं वेटेज आहे. उद्यापासून सगळ्यांनी यायचं आहे. हा रोज घेतो ना. येस, आता लिंक तोडत नाही. येस मॅडम, आता तोडत नाही. रात्री कुठलाच क्लास नसतो. काय झालं, ऑफलाईनच्या सगळ्या बॅचेस फुल आहे, फुल आहे. म्हणजे मग मॉर्निंगमध्ये तेच म्हटलं चला करायचं, तर मग अशी लिंक नाही तुटली पाहिजे. मग काय 2 दिवस यायचं, 4 दिवस गॅप द्यायचा, हे नाही झालं पाहिजे. त्यासाठी रात्री आता हा टाइम आपलाच आहे बरं का, 10 ते 11. Now it's our time, ये अपना ही टाइम है. ओके, आप ये अभी मेरे लिए फिक्स कर दो. ओके विकी, यस. चलो फिर हम कल मिलते हैं नाइट में 10 बजे. Meanwhile good night, take care guys. Okay, yes.